रामकृष्ण हरी मंडळी, पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर किंवा पंढरीचा वारकरी होण्यामध्ये 18 प्रकारचे आपल्याला फायदे आहेत. ते कुठले कुठले ते संतांच्या प्रमाणाद्वारा आपण या ठिकाणी बघूया. पंढरपूरचा वारकरी झाल्यानंतर भारतभर तुम्ही फिरा, पण एक मात्र असं देवस्थान आहे जिथं देवाच्या पायाला हात लावून डोकं ठेवून आपल्याला दर्शन घेता येतं. बाकी तीर्थाच्या ठिकाणी दुरून दर्शन आहे, पण पंढरीला तर ते एकदम जवळून आहे. पूर्वीच्या काळी जुने वारकरी ते आपल्या पांडुरंगाला आलिंगन द्यायचे आणि आलिंगन सुद्धा देण्याची त्या ठिकाणी प्रथा होती. आणि ती पहिली आपली मिळतो ते की निळा म्हणे आलिंगन देता समाधान जीवशिवा. दुसरं, आलिंगन देता नाही आलं, आताच्या काळात ते शक्य नाही आहे, तर पूजा आपण करू शकतो. त्या देवाची पाद्यपूजा करा, नित्यपूजा करा, उती पूजा करा, कुठलीही जी आपल्याला जमेल ती आपण पूजा करू शकतो. पूजू जाता विठोबाशी वैकुंठवाशी ते होती, हा दुसरा फायदा. तिसरं, देवाच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घ्यायचं, पददर्शन घ्यायचं. पददर्शन घेतल्याचा काय फायदा आहे? आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंद. हे तिसरा फायदा. चौथा फायदा आहे, जर तुम्हाला फार जास्त गर्दी असेल आणि पददर्शन घेता येत नाही तर मुखदर्शन घ्या. मुखदर्शन घेतल्याचा काय फायदा आहे? काय मग काय महिमा वर्णू आता सांगणे किती, आणि कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाते. म्हणून मुखदर्शन घ्या. इतकंच नाही, अहो खूप गर्दी आहे, मुखदर्शनाला पण वेळ नाहीये, मग देवाच्या मंदिराला एक प्रदक्षिणा मारा. उजवी घेता राऊळाशी आणि जळती पातकांच्या राशी. देवाच्या मंदिराला तुम्ही प्रदक्षिणा घातली तरी तुमच्या पातकांच्या राशी जळतील. इतकंच नाही, मग अर्धी प्रदक्षिणा घ्या, पूर्ण करणं होत नाही, जास्त गर्दी येतं, अर्धीच प्रदक्षिणा घ्या आणि मंदिराची फक्त पाठ बघा. पाहता राऊळाची पाठ तीर्थे घडली 360. अहो पण तिथं पाठ पाहायला फार गर्दी आहे, नाही पाहता येत मंदिराची पाठ. मग काय करा, मग कळस पहा मंदिराचा. तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस आणि तात्काळ हा नाश अहंकाराचा. किंवा एका जनार्दनी शरण आणि कळस देखता मुक्त जाण, हा सातवा फायदा. आता आठवा फायदा, जर कळसही नाही बघतायत मग ध्वजा किंवा पताका बघा राऊळाची. पाहता राऊळाची ध्वजा तया मुक्ती झाली सहजा, हा आठवा फायदा.
अहो जवळ जाणं शक्य नाही मंदिराच्या, मग पंढरपूरला प्रदक्षिणा घाला. कथा श्रवण प्रदक्षिणा नाही गणना सुकृताचा, हा 9वा फायदा. अहो इतकंच नाही जमत तर पंढरपूरमध्ये एक दिवस राहून जाऊन मुक्काम करा. धन्य ते भाग्याचे वास करती पंढरीचे, त्यासी जन्म नाही पुन्हा आणि म्हणे एका जनार्दना. इतकंच नाही, आता हे 10 फायदे सांगितले पण हे करणं शक्य नाही, फार कठीण आहे महाराज. मग तुम्ही जिथं कुठं राहत असाल तिथून एक एसटी धरा आणि एसटीनं तुम्ही जा पंढरपूरला. चंद्रभागा एसटी स्टँडवर तुमची बस लागू द्या, सगळ्यांना उतरू द्या, तुम्ही उतरायचं नाही, तुम्ही सगळ्यात शेवटी यायचं. आणि त्या एसटीच्या ज्या 3 पायऱ्या असतात त्यातली पहिली पायरी उतरायची, दुसरी उतरायची, तिसरी उतरल्यानंतर तिथं फक्त एक पाऊल टाकायचं आणि लगेच पाऊल उचलून त्याच बसनं परत यायचं. तुम्ही म्हणाल याच्यात काय फायदा आहे? अहो महाराजांचं प्रमाण आहे त्याला, वाराणसी चालीजे मासा, गोदावरी एक दिवसा, आणि पंढरी पाऊल परियसा ऐसा ठसा नामाचा. मग पंढरीच्या एका पावलाचं फल म्हणजे तुम्ही महिनाभर वाराणसीची यात्रा करा, पण पंढरीत एक पाऊल टाका तेवढाच फायदा आहे. हा झाला 11वा फायदा. 12वा फायदा सांगतो. पंढरी फक्त पहा, अवघीच पापे गेली दिगंतरी, वैकुंठ पंढरी देखलिया. इतकंच काय, पंढरपूरच्या पंचकृषीत मुक्काम करा. पाप पंचकृषीमध्ये येऊ न शके कधी, कैसे तेथी विधी निषेधाची वसती. हा फायदा 13वा. 14वा का फायदा आहे? चार मुक्काम तुम्ही वारीत चाला. तुका म्हणे तुम्ही चालायाची वाटे, भरवसेने भेटे पांडुरंग, किंवा बरवा वैष्णवाचा संग येतो सामोरा श्रीरंग. हा तुम्ही पंढरपूरच्या वाटेनं लागले की देव तुम्हाला भेटायला येतो. हा झाला 13वा फायदा. 14वा फायदा, अहो तुम्हाला जर जाणं जमत नाही वारीत तर जे जातात त्यांची पाठवण करायला या. नमो तीर्थपंथे चालती दयाशी, येती बोळविती त्याशी नमो. तुम्ही वाटी जरी लावायला आले वारीच्या लोकांना तरी फायदा हा 14वा. 15वा फायदा. 16वा फायदा काय? पंढरीला फक्त जाईल म्हणा. जाती पंढरीशी म्हणे जाईन तया आहे संसार, सहजची यात्रा जाओ म्हणता सायुज्यता साहो. पंढरपूरला जर तुम्ही जायचं ठरवलं, नुसतं जाईन म्हटलं तरी फायदा आहे. हा 16वा फायदा. 17वा फायदा, पंढरी पंढरी म्हणता पापाची बोहरी. हा 17वा फायदा. नुसतं पंढरी पंढरी म्हणलं तरी पाप जातं. इतकंच नाही, आपल्याला काहीच जमत नाही, फक्त पंढरपूरचं ध्यान करा. अंतकरणामध्ये त्या पांडुरंग परमात्म्याला आठवा. नुसतं पंढरीचं अंतकरणात जर तुम्ही ध्यान जरी केलं तरी महाराज म्हणतात 18वा फायदा होतो. ऐसी पंढरी जे मनी ध्याती त्यासी तिही लोकी गती, ते अनिका तीर्था जाती तीर्थे वंदती तयासी. तुम्ही दुसऱ्या तीर्थाला गेले तर पंढरीच्या वारकऱ्याला प्रथम मान आहे, त्याचे ते तीर्थ पाया पडतात. अशा 18 प्रकारचे फायदे पंढरपूरच्या वारीचे सांगितलेले आहेत. म्हणून पंढरीची वारी केली पाहिजे, त्या पांडुरंगाचा आपण वारकरी नक्की झालं पाहिजे.